हाय हॅलो, कशा सर्वजण? मजेत आहात ना? असे सर्वजण मजेत राहा, सर्वांच्या सर्व चांगल्याच्या स्वामी महाराज पूर्ण करो. तर आज आम्ही चाललो होतो दवाखान्यामध्ये. अभिला असं काय चालतं, अभिला अचानक मला दवाखान्यात घेऊन जायला लागलं आणि अभिची तब्येत पण खूप खराब झाली. तर पुढं बघा राम आणि लक्ष्मण कसे चाललेत दोघं पण, पार्थ आणि अभि. घरी दोघं पण टॉम अँड जेरी असतात आणि बाहेर गेल्यानंतर राम लक्ष्मण तसे काय दोघंही भाऊ असे शोभतात दोघं पण. बघा दोघांचे कसे एकमेकांचे हात पकडून चालले दोघं पण. पार्थला जायचं होतं स्कूलला आणि अभिला जायचं. आम्ही गेलो होतो मोरिया क्लिनिकमध्ये आणि आतमध्ये खूप गर्दी होती, खूप पेशंट होते, त्यामुळे मी आतमध्ये काही शूट वगैरे केलं नाही. आणि अभिला सांगितलं त्याला जंत झालं त्याला त्याच्या पोटामध्ये, त्याच्या शेमधून पण जंत येत होते, तर त्याची काळजी घ्यायला सांगितलं आणि टॅबलेट वगैरे दिले, औषधं दिलं ते. दवाखान्यातून आम्ही घरी येत होतो तेवढ्यात लगेच अभिला भूक लागली आणि लगेच आम्ही हॉटेलमध्ये गेलो आणि तिथं बघा मेंदूवडे वगैरे त्याला खायचं होतं. म्हटलं मला मेंदूवडा खायचं, त्याला म्हटलं मेंदूवडा पार्सल घरी घेऊन जाऊ, कारण पावसाचं पण वातावरण झालं, त्यामुळे त्यांनी पॅटीस फक्त तिथं खाल्लं. आणि त्याला एवढं आवडतं ना बाहेरचं खायला, काय विचारायलाच नको. बाहेर गेलं की त्याला लगेच भूक लागते आणि लगेच पाणी लागतं. लहान मुलांचं जास्तीत जास्त करून असंच असतं, बाहेर गेलं की त्यांना लगेच भूक लागते. प्रत्येक लहान मुलं अशीच असतं जास्तीत जास्त करून. मी बाहेर गेले आणि कधी काही घेणार नाही असं कधी होत नाही. आणि खूप दिवसानंतर बाहेर गेलो, तसं मी मुलांना सोडायला वगैरे जाते स्कूलला, पण आज खूप दिवसानंतर बाहेर गेले, त्यामुळे म्हटलं कानातले टॉप घ्यावं डेली यूजसाठी. जास्त खूप दिवस झाले कानातले नव्हते मला कानामध्ये घालण्यासाठी. ते खूप छान असं व्हरायटीज आहे, इथे सर्व वस्तू भेटतात आणि नाही का होलसेल भावामध्ये सर्व वस्तू भेटतात. तर जस्ट आता आम्ही दवाखान्यातून आलो जाऊन दोघं पण, आबी आणि मी. मला पण बरं नव्हतं, माझं घसा वगैरे दुखत होता आणि आबीला झालं ते जंत, तर त्याच्या पोटामध्ये जंत, बारीक बारीक जंत झालं ते त्याला, म्हणजे शीमधून ते जंत छोटे छोटे पडत होते. त्याला म्हटलं दवाखान्यातून दाखवून आणावं. तर 6 महिने झाले त्याला काय औषध वगैरे दिलं होतं आम्ही जंतावरचं, असेल टॅबलेट वगैरे दिलं ते. आणि बाहेर गेलं ना की पटकन लहान मुलांना भूक लागते, घरून कितीही खाऊन जाऊ दे पण बाहेर गेलं की पटकन भूक लागते, नाही का रे अभि? मग काय काय हो?
हो.
आता मेंदूवडा घेऊन आलाय खायला पार्सल. खूप फरमाशी असतात बाहेर गेलं ना, फरमाशी एवढं वाटतात ना, मला हे खायचंय, मला ते खायचंय. दवाखाना साईडलाच, ज्या कामासाठी ते गेलं ते काम साईडलाच राहतं आणि पहिले अगोदर खायला लागतं आम्हाला काय ना काहीतरी बाहेर गेल्यानंतर, बरोबर ना? तो आता स्कूलमध्ये आलाय, आता म्हणजे 11 वाजता झालाय तो स्कूलला. पार्थला सोडला स्कूलमध्ये आणि अभिला घेऊन गेले दवाखान्यामध्ये. चला मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. पटकन तर घरामध्ये फरशी पुसायची राहिले, म्हणजे फरशी पुसली नाही मी. सकाळी जेवढी कामं आवरायची होती तेवढं आवरून घेतली आणि अभिला दवाखान्यातून पहिले दाखवून आणलं आणि मला पण होतं बरं, त्यामुळे पटकन जाऊन आले मी दवाखान्यातून. आणि पावसाचं वातावरण आहे, मध्येच लगेच पाऊस पडतो. सकाळपासून अभिला सोडायला गेले तेव्हा पाऊस पडत होता, घरी रिटर्न येताना नाही का पाऊस बंद झाला, परत अभिला घ्यायला गेले परत पाऊस सुरू झाला, परत रिटर्न यायचं म्हटलं की पाऊस बंद झाला आणि आता परत पाऊस सुरू झालाय. पटकन आम्ही घरी आलो, लगेच दाखवलं दवाखान्यामध्ये आणि पटकन लगेच घरी आलो. त्याला पॅटीस वगैरे खायला दिलं नाही तिथं पटकन, म्हटलं पावसाच्या मध्ये घरी आलेलं बरं, कारण मुलं नाही का खूप भिजतात, भिजल्यानंतर परत आजारी पडतील, त्यामुळं म्हटलं पटकन यावं. तर चला असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. फरशी पुसून घेते आणि तुमच्यावर आज मस्त अशी मी सुकटीची चटणी करणार आहे. सुकटीची चटणी जरा खाल्ली की जरा घशाला जरा बरं वाटतं आणि जेवण पण जरा जास्त जाईल. तर कोणाकोणाला सुकटीची चटणी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तिकडे माझा अभि दादा आता मेंदूवडा खातोय. फिनिश कर पूर्ण सर्व, हा? तब्येत त्याची खूप खराब झाली, का जंत झाल्यामुळे नाही का आम्हाला लक्षातच आलं नाही. 6 महिने होऊन गेले त्याला औषध दिलं नाही म्हणून. आणि जेवढं तो खातो तेवढं सर तो जंतूच खातो ते पोटामध्ये. तर त्याला औषध वगैरे देते. आणि तब्येत पण खूप त्याची डाऊन झाली, एकदम बारीक तोंड वगैरे झाले. चल पटकन फिनिश कर, चल. सर्वात अगोदर मी अभिला झोपवलं आणि घरातली फरशी वगैरे पुसून घेतली. तर अभि झोपलेला आहे. त्याने मेंदूवडा खाल्ला आणि झोपून गेला. तर झोपला नाही ना, मग नंतर किरकिर किरकिर करत बसतो. आणि परत मग त्याचा क्लासेसचा पण टाईम होतो, 5 त्याचा क्लासेस असतात. त्यामुळे आता म्हटलं जरा वेळ झोपू दे. आणि सकाळची स्कूल पण लवकर असतं, त्यामुळे जरा वेळ झोपला त्याला पण आराम जरा भेटतो. आणि मग सकाळची पण चिडचिड होत नाही माझी पण. परत सकाळचं तो लवकर उठत नाही, मग दुपारचा झोपला नाही की, तर जरा वेळ त्याला झोपून देते आता. आणि पटकन अशी सुकटीची चटणी करते. आणि खूप भूक पण खूप लागली, परत टॅबलेट वगैरे पण खायचे ते मला. पटकन अशी सुकटीची चटणी तुमच्याबरोबर रेसिपी मी शेअर करते. आवडल्यास चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. पूर्ण व्हिडिओ असंच कंटिन्यू पहा. सुकटीची चटणी करण्यासाठी तर मी कांदा आणि टोमॅटो आणि कोथिंबीर चिरून घेतलेले आहे. जरा मोठी मोठी चिरलेले आहेत, खूप छान लागतं बघा चटणीमध्ये कांदा आणि टोमॅटो मोठे मोठे असले की खाण्यासाठी. आणि तुम्ही सुकट घेतलेली आहे, ही मोठी सुकट आहे, हिला आमच्याकडे काळी सुकट म्हणतात आणि काही ठिकाणी मोठी सुकट म्हणतात. तिचा पुढचा जो भाग आहे, तोंडाचा भाग, तो काढून घ्यायचा आणि जो पाठीमागचा भाग आहे तो फक्त भाजीमध्ये यूज करायचा, चटणीमध्ये. चला तर मी साफ करून घेते आणि 5 मिनिट पाण्यामध्ये भिजवून घ्यायचं. फक्त 5 मिनिटच घ्यायचं, कारण जास्त भिजवलं की मग एकदम मऊ होऊन जाते. चला मग व्हिडिओ असंच कंटिन्यू करा. कढई गरम करून घेतली, 1 चमच तेल ॲड करणार आहे. गॅस मी मिडियम ठेवलेला आहे. जेव्हा माझं नवीन लग्न झालं होतं तेव्हा माझ्या बारक्या नणंदबाई ज्या होत्या त्या पहिले गावी राहायच्या, त्या सध्या पुण्यामध्ये राहतात. त्या माहेरी यायचं म्हटलं की त्या काय करायच्या माहिती का, डब्यामध्ये नाही का चटणी करून आणायच्या माझ्यासाठी, बोंबलाची चटणी हिरव्या मिरचीमध्ये मस्त अशी पाट्यावर वाटून वगैरे आणायच्या. खूप छान लागायची बोंबलाची चटणी. तर मी कांदा ॲड केलेला आहे. कांदा बी मी जास्त फ्राय करणार नाही, हलकासाच फ्राय करणार आहे. जो क्रिस्पीपणा असतो ना कांद्यामधला तो निघून गेला ना मग ती चटणी खूप वेगळी लागते. टोमॅटो पण मी जास्त फ्राय करून नाही घेणार आहे. आणि माझी नाही का आजी पण खूप छान अशी नाही का बोंबलाची चटणी वगैरे करते आणि सुकटीची चटणी करते. गावाकडे बघा नाही का सुकटीची नाही का पातळ कालवण पण करतात आणि सुकी भाजी पण करतात. शेतामध्ये जायचं म्हटलं तर सुकी नाही का सुकटीची चटणी करून घेऊन जातात. मस्त असं शेताच्या बांधावर जाऊन नाही का मस्त असं जेवण करतात. त्याच्यासोबत नाही का नाचण्याची भाकरसुद्धा छान लागते सुकटीच्या चटणीसोबत आणि तांदळाची प्लस बाजरीची खूप छान लागते. तिथे मी आपले नेहमीचे जे मसाले असतात ते मसाले ॲड केलेले आहेत. हळद, मीठ, तिखट. तिखट म्हणजे सासूबाईच मला गावावरून देतात. नक्की तुमच्याबरोबर मी तिखट कसं तयार करतात ती पण रेसिपी तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करेल. इथं मी कोथिंबीर ॲड केलेली, कोथिंबीर मी फ्राय करून घेणार आहे. तुम्हाला जरा माझा आवाज जरा बसल्यासारखा वाटेल, कारण मला लहानपणापासूनच घशाचा त्रास आहे. तुम्ही म्हणसान प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच वाक्य म्हणते, मला लहानपणापासून घशाचा त्रास आहे, पण खरंच मला घशाचा त्रास आहे. तर मी सुकट ॲड केलेली, सुकट पण मी 5 मिनटं पूर्ण फ्राय करून घेणार आहे. तर कोणाकोणाला सुकटीची चटणी आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर बघा, गावाकडं नाही का सुकटीचं कालवण पण करतात, खूप मस्त लागतं कालवण, तर एकच नंबर लागतं. आणि मी नाही का कालवण पण करते कधीतरी, मला खाऊशी वाटलं तरच करते जास्तीत जास्त. पण मला सुकी नाही का अशी सुकी चटणी केलेली सुकटीची खूप छान लागते. आणि पाऊस वगैरे पडत असताना तर सुका बोंबील भाजलेला किंवा सुकटीची चटणी करायची, खूप मस्त जेवण जातं. आणि जरा मी तिखटच करणार आहे सुकटीची चटणी. तर ते मी आता पूर्ण एक वाफ काढून घेणार आहे झाकण ठेवून. 5 मिनिटच फक्त एकदम गॅस एकदम स्लो करून नाही का 5 मिनिटच फक्त एक वाफ काढून घेणार आहे सुकटीच्या चटणीची. तर मी झाकण ठेवते इथं. आणि कोणाकोणाला आवडते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर सुकटीची चटणी तयार झालेली, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खूप छान अशी वास तेवढा मस्त सुटला होता ना, असं वाटतं तेव्हाच जेवण करून घ्यावं, पटकन खाऊन टाकावं. सुकटीची चटणी खूप छान अशी तयार आणि कलर पण खूप छान आलाय बघा.
पटकन जेवण करून घेते. मस्त अशी सुकटीची चटणी आहे, सोबत रात्रीचा चिकनचा रस्सा आहे आणि त्यामध्ये चिकनचे पीस पण आहेत, कांदा, चपाती आणि इंद्रायणीचा गरमागरम भात. तर मस्त असा बाहेर पाऊस पण पडतोय रिमझिम रिमझिम आणि मस्त गरम गरम जेवण, एकच नंबर जेवण. तर व्हिडिओ पूर्ण कंटिन्यू करा. आता मी टेस्ट बघते कशी झाली भाजी, ते चटणी कशी झाली ती. सुकटीची नाही का सुकी भाजी पण करतात, काय काय जण पातळ भाजी पण करतात बटाटा वगैरे टाकून. मी सुकी केली. एकच नंबर वास एवढा भारी येतो ना, वासानेच नाही का माणूस खूप जेवण करत. मला खूप आवडतं सुकट आणि सुका बोंबील. जास्त करून चिकन वगैरे आवडत नाही, पण सुकट वगैरे खूप आवडते मला. तर असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. मस्त अशी गार हवा सुटली, गॅलरीच्या समोरच बसले मी आणि मस्त असं जेवण करून घेते. आणि तुम्ही जर आजारी असाल ना, तुम्हाला सुकट वगैरे खाऊशी वाटलं ना, खायचं, मग भरपूर खायचं. मी आजारी असेल तर ते मी सुकट किंवा बोंबील खाते. जेवण पण जास्त जातं आणि आजारपणामध्ये काय असतं, आपलं जेवण जास्त जात नाही, त्यामुळे सुकट वगैरे केलं ना भरपूर जेवण जातं, वासाने जेवण जातं. तर कोणाकोणाला आवडते सुकट मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ पूर्ण पहा कंटिन्यू.
जेवण करून झालं की मी टॅबलेट खायला घेतल्या आणि टॅबलेट तेवढे दिलेत ना डॉक्टरांनी, एवढे औषध गोळ्या औषध दिलेत ना की ते मी कधी खाऊ, मला कंटाळा येतो टॅबलेट खायचा सर्वात अगोदर. म्हणजे ते मी टॅबलेट वगैरे खाऊन घेतले आणि औषध दिले घसा साफ होण्यासाठी. ते औषध तेवढं कडू असतं ना खोकल्यावरचं, काय बघायलाच नको. आणि माझ्या चेहऱ्याला पण बघा सूज आलेले आहे, गालांना वगैरे, कपाळाला वगैरे. तर मी त्या औषधाचं नाही का झाकण उघडत होते, पण ते काय मला निघतच नव्हतं, त्यामुळे तोंडाने काढलं. आणि ते झाकण जे असते वरचं ते मी पहिलं अगोदर स्वच्छ धुवून घेतलं आणि त्यानंतर मी औषध पिलं. तर औषध पिल्यानंतर माझा चेहरा बघा पुढं कसं झालं आहे ती, तुम्ही एकदम हसाल, एकदम चेहरा माझा विचित्रसारखा मी चेहरा केला एकदम. मला ते औषध अजिबात आवडत नाही. तर कोणाकोणाला खोकल्यावरचं औषध आवडत ना तर मला कमेंट करून नक्की सांगा.
टॅबलेट खाल्ल्यानंतर जरा वेळ म्हटलं आराम करावं, पण लगेच आवांचा कॉल आला की माझ्यासाठी नाही काकडी आणि टोमॅटो चिरून ठेव. त्यांच्यासाठी काकडी आणि टोमॅटो चिरून ठेवली. चला मी जरा वेळ आराम करते.
तर आताच मी रील काढून बसले. रील काढण्यासाठी मी ग्रीन कलरची साडी वेअर केली होती आणि साधारण सिम्पल मेकअप केलेला आहे. कसा वाटतो माझा मेकअप नक्की मला कमेंट करून सांगा. आणि आम्ही गेलो होतो टेरेसला रील काढण्यासाठी, पण तिकडे गेल्यानंतर शूट करायचंच विसरले, कारण का विसरून गेले, डेली ब्लॉग चालू होता म्हणून. तर चला, मी ते मस्त असं ब्लॅक टी केलेलं आहे. मुलं गेलेले क्लासेसला आणि आहो गेले तर त्यांचं बाहेर काम येते ते करता गेलेले. तुम्हाला आजचा डेली ब्लॉग आवडला असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. कशी वाटते ग्रीन कलरची साडी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला मग बाय.